नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात जयहिंद लोक चळवळीच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
जयहिंद लोक चळवळीच्या वतीने लोणावळ्यात वाचन प्रेरणा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात साजरा करण्यात आला. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार व जयहिंद लोक चळवळीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेतील विद्यार्थ्यांना पुस्तकांचे वाटप करण्यात आले. यावेळी जयहिंद लोक चळवळीचे पुणे जिल्हा समन्वयक, लोणाचे माजी नगरसेवक निखिल कवीश्वर, जयहिंद लोक चळवळीचे लोणावळा शहर अध्यक्ष चैतन्य प्रदीप वाडेकर, तसेच शुभम रवींद्र जोशी, भारत चिकणे, निखिल भोसले, प्रसाद घोडके, संजय तळेकर तसेच जयहिंद लोक चळवळीचे लोणातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.